माझ्याच कवितेचे मी का करावे प्रास्ताविक, विश्वास माझा तिच्यावर, ती आहेच मुळी सात्विक. कवितेचं शीर्षक आहे जगूया का थोडेसे, थांबूया का थोडे आपण, काढूया का डोके वर, करूया का बाजूला झापड, काढूया का व्यसन, चोहीकडे पाहूया का, हसूया का खरं खरं, खरं सांगा जगूया का थोडंसं थांबून क्षणभर. सतत पळत्याच्या पाठीमागं लागणं आणि जवळ असलेलं ते पार विसरणं, सतत सुखाचा शोध पण बोध कुठे आहे, अलार्म टिकटिक रस्ता घर कुठे आहे, सतत सुखाचा शोध पण बोध कुठे आहे, अलार्म टिकटिक रस्ता घर कुठे आहे. काहींना तर आठवतच नाही म्हणे, काहींना तर आठवतच नाही म्हणे, शेवटचं कधी निखळ हसलो आहोत, पहिल्या पावसात कधी भिजलो आहोत आणि स्वतःसाठी कधी जगलो आहोत. मोठ्या मोठ्या गप्पा, मोठ्या मोठ्या बक गप्पा, बडी बडी बुक, शब्दसाठा खूप आहे पण आशय कुठे? अलमारी भरलीये पुस्तकाच्या जंत्रीनं, अलमारी भरलीये पुस्तकाच्या जंत्रीनं, पण पुस्तकात आहे ते मस्तकात कुठे आहे, पण पुस्तकात आहे ते मस्तकात कुठे आहे. अरे किती आभासी जगतो आहोत आपण, अरे किती आभासी जगतो आहोत आपण. व्हॉट्सअपने उठतो, फेसबुक पाहून झोपतो, ट्विटर यूट्यूबवर अख्खा दिवस घालवतो, वरवरच्या भावनांना देतो इमोजीचं कोंदण, वरवरच्या भावनांना देतो इमोजीचं कोंदण. थांबूया का थोडं आपण, काढूया का डोकं वर, करूया का बाजूला झापड, काढूया का व्यसन, चोहीकडे पाहूया का, हसूया का खरं खरं, खरं सांगा जगूया का थोडंसं थांबून क्षणभर, थांबून क्षणभर. धन्यवाद.